लोकसभा निवडणुकीआधी विरोधकांकडून पंतप्रधान पदाची ऑफर मिळाल्याचा गौप्यस्फोट नितीन गडकरी यांनी केलाय. मात्र गडकरींनी पंतप्रधान पदाची ऑफर का नाकारली, पाहूया एक रिपोर्ट.
मला एक एक अशीच अचानक घटना, मी नाव नाही सांगत कोणाचं, ते म्हणाले की if you are going to become a prime minister, we will support you.
Lok Sabha निवडणुकीत नरेंद्र मोदींना पर्याय म्हणून नितीन गडकरींच्या नावाची चर्चा होती. याच चर्चेची पुष्टी करणारा एक गौप्यस्फोट नितीन गडकरींनी केलाय. विरोधी पक्षातील एका ज्येष्ठ नेत्यानं पंतप्रधान पदाची ऑफर दिली, मात्र गडकरींनी ती ऑफर तात्काळ नाकारल्याचा खुलासा केलाय.
मला एक एक अशीच अचानक घटना, मी नाव नाही सांगत कोणाचं, ते म्हणाले की if you are going to become a prime minister, we will support you. म्हणलं, why you should support me and why I should take your support? To become a prime minister is not aim in my life. I am loyal to my conviction and my organization. I am not going to compromise for any post because my conviction ये मेरे लिए सर्वोपरि है. कभी ना कभी मुझे लगता है कि ये जो कन्विक्शन है, यही हमारी भारतीय लोकतंत्र की सबसे बड़ी ताकत है.
दरम्यान या गौप्यस्फोटानंतर गडकरींना पंतप्रधान पदाची ऑफर देणारा तो बडा नेता कोण असा सवाल राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. मात्र नितीन गडकरींचा हा दावा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी फेटाळलाय.
आणि पंतप्रधान पदासाठी तडजोड करा असं त्यांना कोणी सांगितलं असेल असं मला वाटत नाही. जे सरकारमध्ये बसून सध्याच्या या देशातल्या मूल्यांशी तडजोड करतायत, मग लोकशाही असेल, स्वातंत्र्य असेल, न्यायपालिका असेल, तो एक राष्ट्रीय अपराध आहे असं मी मानतो. आणि नितीन गडकरी या सगळ्याच्या विरुद्ध सातत्याने बोलत राहिले, आवाज उठवत राहिले, आपल्या भूमिका मांडत राहिले. म्हणून जर त्यांना कोणी विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यानं, ज्या नेत्याला ते फार मानतात, त्यांनी जर हा त्यांना काही सल्ला दिला असेल तर त्याच्यामध्ये फार पीडा होण्याचं कारण नाही कोणाला.
आम्ही कुठे म्हटले, ते जे त्यांनी जे सांगितलेलं आहे, त्यांच्या मनात जो छुपा अजेंडा जो आहे गडकरींच्या मनातला, त्यांना जे प्रधानमंत्री बनायचं स्वप्न आहे, कारण जेव्हा त्यांची निवडणूक होते, मी त्यांच्या विरोधात लढलेलो आहो, त्यावेळेस त्यांनी की प्रधानमंत्री नितीन गडकरी त्याला तुम्हाला मत करायचं आहे अशा पद्धतीचा प्रचार त्यांनी नागपुरात दरवेळेस करतात. त्यावेळेस त्यांच्या मनात इच्छा आहे.
एकदा झालं तर बरं होऊन जाईल म्हणून आमची इच्छा आहे त्यांनी व्हावं. पण असं कोणी त्यांना ऑफर दिलेली होती विरोधकांनी, त्याचंही नाव त्यांनी सांगावं.
दोन हजार चौदा नंतर भाजप पक्षाची कमान मोदी शहांच्या हाती आली. त्यामुळे एकेकाळी भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपद भूषवणारा महाराष्ट्राचा चेहरा पडद्याआड गेला. मोदी सरकारच्या काळात त्यांनी महत्त्वाचं खातं सांभाळलं. मात्र पक्षाचं नेतृत्व आणि निर्णय घेण्याचे अधिकार एक हाती मोदींकडेच राहिले. दोन हजार एकोणीस नंतर संघातही मोदींविरोधात नाराजीचं वातावरण निर्माण झालं. दोन हजार चोवीसमध्ये मोदींनी संघाला डावलल्यामुळे ही नाराजी अधिकच वाढली. मग मोदींना पर्याय म्हणून संघाचे फेवरेट असलेल्या गडकरींचं नाव पंतप्रधान पदासाठी चर्चेत आलं. याचवेळी विरोधकांनी देखील गडकरींच्या नावाला अप्रत्यक्ष पाठिंबा दिला. सर्वपक्षीय नेत्यांसोबत सलोख्याचा संवाद ही नितीन गडकरींची जमेची बाजू. सत्तेत असो किंवा विरोधात, गडकरींनी सर्वांसोबत राजकीय सख्य जपलं.
पंतप्रधान पदासाठी नितीन गडकरी यांचे नाव चर्चेत असतानाच कॅगचा अहवाल आला. द्वारका एक्सप्रेसवेच्या कामामध्ये मोठा घोटाळा झाल्याचा ठपका कॅगच्या अहवालात ठेवण्यात आला. मात्र त्यावेळी महाराष्ट्रातील नेतृत्व संपवण्यासाठी मोदी शहांचीच ही खेळी असल्याचा आरोप विरोधकांनी करत नितीन गडकरी यांची पाठराखण केली. आता नितीन गडकरी यांनी स्वतःच पंतप्रधान पदाबाबतच्या ऑफरचा खुलासा केलेला आहे. त्यामुळे मोदींना दूर सारण्यासाठी आणि नितीन गडकरींना पंतप्रधान पदाची ऑफर देणारा विरोधी पक्षातला तो नेता कोण, हा सवाल अजूनही कायम आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह मी Devendra Kolatkar, N D T V Marathi, Mumbai.